Hi guys, welcome back to my channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आलोय आपण बांधकामावरती आणि आज आपण काय केलेलं आहे जुगाड. जुगाड कशाचं माहिती आहे का? जुगाड कसं कशाचं केलंय? आपल्या संडास बाथरूम वरती slap टाकलेला नाहीये बिल्डरनी, खाली पण नाही वरती पण नाही. तर मग आता आपण बघूया जुगाड काय चालू आहे.
हा हा काय दुकान आहे?
जुगाड चालू आहे कडप्पे टाकायचं काम. आणि हा आहे नीलू.
हा,
काही नाही नीलम पिलो
<laughs> आणि याच्यावर टाकलाय आपण कडाप्पा, बघू शकता तुम्ही.
ओपन दाखव पलीकडे ते अर्ध.
आणि आता याच्यामध्ये बाथरूम मध्ये जर गेलो आपण आंघोळीला आणि जर हा मधून क्रॅक झाला, कामच आहे बाई.
कस काय दाजी आणि दाजी कुठे दाढी वा छत्रपती शिवाजी महाराज दाजी असं होणार भरला तुमच्या अंगावर
कुठे दाढी वर बसली, डाकच राहणार आहे हो त्याचा.
नाही ग, गंगे पडत नाही.
नाही उठत नाही.
कसं नीलू, वन्स मोर करून दाखव ना एकदा कसं बसायचं.
किती दिवस बघ कसं झाले एकदा एकदा मला
हा काय माणूस आहे तू, फेकूच्या मग नुसता फेक.
आपण एकदाच मोडमध्ये येत असतो. फेकूच्या नेहमी असं आहे का ते
दाखव एकदा करून रे, काय लाजूला.
टॉर्च नाही टॉर्च कसं काय
पाच घ्या.
दिसा दिसला तू?
नुसतं डोळा नाही, अंधार पुरा दिसत नाही.
टॉर्च लावा तुम्ही, ये दिसा तू
मोबाईल नाही.
करा ते करा करा
लावा.
काय करू मला
हा
हम्म, आता दिसतो.
हा,
चल, हे जर तुटलं की मग
तू कस काय ते काय करू सांगा, काय करायचं
कस काय म्हणजे गा घाबरत घाबरत
लवकर कर. हा,
काय करा सांगा ना. हे काय गावाचं काय ना
पहिले गेलो तसं करणार रे.
असं बसलं आंघोळीला बाई करत घेतात काय म्हणजे करत. आता जम्या जब्या ए जब्या टोपीवाला जब्या जम्या
मला तर मालकाला पडून मला मालकाला पडून
हा मालकाला तो
वर असेल ना रे माल.
बापरे पूर्ण कडप्पा आहे ना. हा जर आंघोळीच्या वेळेस आला खाली भैया
म्हणजे बावळा आहे म्हणा तुम्हाला असं. मग दाजी दाजी सामान लावता येईल बा
मग पाय तू
हा.
बडत काय मध्ये काही
माकडा आणि वर पाहतोय भैया, पडतक काय पडतक काय.
परत नाही होते, परत नाही ते
हा नाही काय भरोसा नाही बाबा मिस्त्रीचा.
मिस्त्री गॅरंटी मग
गॅरंटर आहे, बॉन्ड कर.
गॅरंटी वालंटर आहे म्हणा.
वालंटर आहे वालंटर.
फोन नाही करा फक्त पडत मला.
<laughs>
इकडे सांगून दवाखाना बाहेर यायचं.
आम्हाला आम्हाला फोन करा तुम्ही.
हा हा
कवरा क्षेत्राच्या बाहेर आहे, कवरा क्षेत्राच्या बाहेर आहे.
मी मिस्त्रीला फोन केला होता, उदा पडेल.
हो का? गॅरंटर मिस्त्री नाही, वालंटर आहे.
फोनच लागत नाही तरी रॉंग नंबर सांगणार. आवाज बोलून आपण बोलून घ्यायचं. दाजी म्हणतो भाऊ किशोर ते खाली बोललं काय आलं आपण
भैया या ए भैया
दहा तारखेला कुठं चालू निलेश आपल्याला?
नाचा नाही आम्हाला.
कसं?
कसं
ते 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 ते
हा काय नाही हा
बाबा किती दांगड करतील लोक.
कसं?
निलेश, आपल्याला दहा तारखेला कुठं जायचं बाळा?
हा, वन्स मोर.
नाचाला कुदाला
कसं?
कसं नाचशील मग तू?
नाचा.
उडून गेली लावलेली माया सरी वायाला गेली आणि संडास माझी कंप्लीट झाली.
दाजी दाजी हे काम नसतं ना, दोन्ही वरचे दोन्ही काम झाले असते आणि दोन्ही खालचे काम झाले असते. कन कन
संडास बाथरूमचं काम कंप्लीट झालेलं आहे वरचं, बघू शकता तुम्ही. नीलम, तो काही म्हणणं आहे का?
हा
माझं केस म्हणणं नाही, उद्या बोलू.
Shopping shopping.
Shopping करायची संध्याकाळी जायचं आम्हाला.
तरी आमचे मिस्त्री चकाळे होता
सकाळी हो आला आला नाही बोलो कोणला
संतू, दोन गोण्या लागणार पण तुला.
सर संतूर संतूर साबण आहे, संतूर साबण.
अरे बापरे, खरंच ना, शेंडीलाच अर्धी पोता लागतो तुला जायला.
आता
निमा फुगला ढुडू नेवरती नेंगांग कोच्चा ಇಲ್ಲ ಮಾತ್ಲಾಡ್
चल गुरु
ಇಲ್ಲ ಇಸ್ಕೊಂಡ ಇಲ್ಲ ಮಾತಾಡ್ ಅಣ್ಣ ಇಲ್ಲೇ
ಇಂಡ ಅನ್ನ ಇಂಡ ಅನ್ನ ಇಡಪ್ಪು ಅನ್ನ ಅನ್ನ
हे काय रे बाबा, काय हे पण हे
कोण
ये
संडास आहे ना. आणि आपला समोरचा दरवाजा बघू शकता तुम्ही, किती छान फिनिशिंगमध्ये लावलेला आहे. गिरनाईट बघा मस्तपैकी, आणि टाईल पण लावलेली आहे समोरची. पण मी तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहे, आत्ताच नाही दाखवणार फायनल लुक घराचा. आणि हे पण बघा, हा आहे हॉलचा दरवाजा. इथं पण आपण गिरनाईट घेतलं आहे आणि इथं पण आहे, इथं पण आहे खिडकीला किचनच्या, आणि इथे पण आहे बेडरूमला. आणि याचं टाईलचं काम पण झालेलं आहे. वॉशरूम आहे हे, आणि बाथरूमचं पण झालेलंच आहे. पहिले मी व्हिडिओ घेतला आहे अगोदरचा. आणि आत्ता चालू आहे आपलं वॉशिंग बेसिंग.
भाऊ जन्म भैया काजू काजू का खाली का
हे बघू शकता, अशी फरशी घेतोय इथं आपण
आता चांगलं बरं का एक नंबर माती हेरावल्या रामद्यान बाबा बुबा खिशात
वाड्यामध्ये, म्हणजे की डक आहे इथं, ह्या डकच्या शेजारी वॉशिंग एरिया.
सिटी हे आमची दाजी उठले त्याच ड्युट्या कर कर परेशान.
आणि टाईल बघा कशी वाड्यातली.
हे का भैया
फायनल लुक तुम्हाला बघायला भेटेलच कमिंग सून, पण ब्लॉग कधी येईन माहीत नाही, कारण काम केलं तर ब्लॉग येईन.
गुरुजी.
यानेच तर एक एक दरवाजा लावते आणि झालं काम. काय खरंय, <laughs> सोपं नाही, अवघड आहे अवघड.
सोपा नाही येते काम, टेम लागत टेम लागत त्याला.
डी एड बी एडचे पेपर देता येईल.
हो.
<laughs> हा मलिदा
अजून चालू नाही मलिदा मलिदा तुम्हाला तुमच्या गावाकडे म्हणा मलिदा. दाजी तुमचं गाव कोणतं आहे?
मलिदा खा.
आमचं फुलं पण जाऊ पेनगाव पाटोडी बोरगाव बोरगाव.
पुन्हा नाही
आणि हा आपण याच्यावर स्लॅब टाकलेला नाही आहे, कशावर, संडास बाथरूमवरती आपण हे कडप्प्याचं हे टाकलेलं आहे.
काय जाऊ मामा.
का बरं माहिती आहे का, ब्लॉग त्याच्यासाठीच मी बनवलेला आहे हा खास स्पेशली, की याच्यावरती आपल्याला सामान ठेवता येईल, कूलर वगैरे वेस्टेज जे स्टोअर रूम म्हणतो ना आपण, ती स्टोअर रूम एवढ्या कमी जागेमध्ये बांधणं होत नाही, म्हणून आपण हे स्टोअर रूमसारखंच वरती बाथरूमवरती केलेलं आहे. जसं की आपल्या गावातल्या घराचं पण आहे तसंच, दुसरे आपण जे राहतो त्या घराचं. त्याच्यामुळं आपण हे दोन्ही पण याच्यावर आपण कडाप्पे टाकलेले आहे, म्हणून आपली एवढी कॉमेडी अगोदर झालेली आहे नीलूसोबत. हा आहे नीलम, स्पेशली ब्लॉग त्याच्यासाठी घेतलेला आहे. आणि ह्याच्यासाठी व्हेंटिलेशन पण सोडलं आहे, हे खूप उन्हामुळं चमकतं आहे, दिसत नाही इथून.
आलं पाहिजे
आणि आत्ताशी काम काय झालं आहे आपलं फरशीचं, फरशीचं झालेलंच नाही आहे, वाडा चालू आहे आत्ताशी, वॉश बेसिंग आणि गिरनाईट वगैरे बसवणं झालं आहे. आणि टॉयलेट बाथरूम पण झाले, खालचं पण टॉयलेट बाथरूम झालेले आहे खालच्या मजल्याचे आणि वरच्या मजल्याचे पण झाले.
शिंदा लागलं भाऊ.
आता हे झाल्याच्या नंतर वाडा झाला, वॉश बेसिंग, की आपलं फुटिंगचं काम चालू होणार आहे. फुटिंगच ना,
फ्लोरिंग.
फ्लोरिंग, सॉरी फ्लोरिंगचं काम चालू होणार आहे. आणि एका दिवसात धपाधप धपाधप मग एकदम क्लीन वाटेल घर. आता मी थोडं थोडं शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवते. फक्त ब्लॉग याच्यासाठीच होता की आपण जुगाड जुगाड असं केलं आहे की आपण याच्यावर आणि कडाप्पा याच्यासाठी टाकला आहे हा, की तुम्ही म्हणशाल की हा कडाप्पा तर खाली येईल ओझं ठेवल्याने, तर हा कडाप्पा येणार नाही खाली, कारण की क्रॅक पण जाऊ शकत नाही याला, फक्त आदळ उदळ वगैरे चालत नाही आपट झपट त्याला, नाहीतर मग त्याला क्रॅक जाऊ शकतं. आणि फिटिंग केला आहे याला पूर्णपणे, फक्त स्टोअरसाठी आपण वरती जागा ठेवण्यासाठी एवढं हे केलेलं आहे. आणि हे बघा ह्याच्यात दिसतंय आता, इकडून व्हेंटिलेशन ठेवलेलं आहे डकमध्ये, आणि ह्याला काहीच भीती नसते.
काय काय अरे इथं भेटलं नाही चौथं.
कसं वाटलं संडास बाथरूमचं जुगाड आपलं नक्की.
हा.